नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ट्रेंडिंगमध्ये चालणारा कॉलरचा ब्लाऊज अगदी झटपट न चुकता कसा शिवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज 34 आहे. घडी या ठिकाणी आपल्याला 11 इंचाची घ्यायची आहे आणि कपडा कट करायचा आहे. आता ही घडी आपल्याला सरळ अशा पद्धतीने घ्यायची आहे, जेणेकरून आपली उंची या ठिकाणी आपल्याला घ्यायची असते. आता मागील उंची 1 नंबर आपण बघणार आहोत. मागील उंची 14.5 घेतलेली आहे, शिवून 13.5 होईल. परफेक्ट माप आहे 34 साईजचं. त्यानंतर पुढील उंची 1 इंचाने जास्त म्हणजे 15.5वर लाईन करून कपडा कट करायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे आणि या ठिकाणी शोल्डर घ्यायचा आहे 3.5 आणि 7 इंचाचं. त्यानंतर मोंडा मोकळ्या बाजूकडून बघायचं आहे आपल्याला. 6 इंचावरती आपण चौकोन करायचा आहे. चौकोनच्या पुढे पुन्हा आपण अर्धा इंच जाणार आहोत. या पद्धतीने परत तिरकी लाईन करून घ्यायची. त्यानंतर 2 इंच या ठिकाणी, पुन्हा 2 इंच या ठिकाणी आणि अर्धा आणि पाऊण आकार मोंड्याचे दोन्ही पण देऊन घ्यायचे, पुढील आणि मागील मोंड्याचे आकार देऊन घ्यायचे. 3.5 इंच गळा आहे पुढील, चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला गोल न देता बघा तिरका थोडासा येईल अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर टकसाठी मध्यवर्ती 4, खालपासून वरती 5 इंचाची लाईन आली पाहिजे. पुढे 1, त्याच्या पुढे 1.5, इथे पण 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. इथे तिरकी लाईन देऊन घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर मागील आपल्याला गळा बघायचा आहे, तर गळा रुंदी जेवढी आहे ना तेवढीच आपण पुढील मागील पण घेणार आहोत. तर 3.5 गळा रुंदी घेतलेली आहे आणि जो मागचा गळा आहे तो 1 इंचाचा घेऊन चौकोन करून थोडासा राऊंडमध्ये आकार आखून घ्यायचा आहे. आता जसं आपण आखून घेतलं आहे तसं आता या ठिकाणी आपण कट करणार आहोत. खूप जणींचा प्रॉब्लेम आहे ताईंचा की कॉलरचा ब्लाऊज आम्हाला कटिंग आणि शिलाई कशी करायची जमत नाही आणि चुकला जातो, मोंडा ओढला जातो, शोल्डर पण चुकतं. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये अगदी तुम्हाला जमेल अशी ही पद्धत आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता आपण प्रत्येक पार्ट या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. त्यानंतर मागील गळा पण कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मागील पुढील पार्ट कट झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडं वरती आलं आहे, नॉर्मल कट करून घेतलं आहे. त्यानंतर आता बाहीची कटिंग बघूया. इथे 4 पदरी घडी घ्यायची, कमी पडला कपडा तर मागे घ्यायचा आहे, थोडंसं जोड त्या ठिकाणी आपल्याला देता येतो. आता बघा 11.5ची बाही आहे तर 10.5 शिवून होईल, लाईन केली. आता इथे 2.5 इंच आपल्याला कमी करायचे असते, नाही समजलं तर वरची जी लाईन आहे ना तिथून आपण खाली अशी 2.5 इंचावरती खून करून एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. पुन्हा 2 इंच, मध्यावरती 0.75 इंच आणि फुगीर आकार देऊन बाहीचा आकार आखून घ्यायचा आहे. खाली 5.5 इंच दंडघेर आहे फिटिंगचा, त्याच्या पुढे आपण 2 इंच ठेवून अशी तिरकी लाईन देऊन घ्यायची.
तर कमी वेळेत बाही पण कटिंग होते, अगदी सोपी पद्धत आहे बाहीची, कुठेही फुगा येणार नाही, कुठेही तुमची बाही गोळा होणार नाही. फुगीर आकार कट झाल्यानंतर तिरका आकार कट केला आणि त्यानंतर इथे जोडचा कपडाही लगेच ठेवून घेतला. आता जशी डिझाईन आहे त्या डिझाईननुसार आपण हा कपडा बाहीचा ठेवलाय, कट केलाय. दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं जोड इथे लागणार आहे. तुम्ही एकही बाजूला दिला तर जर कमी असेल तर एकही बाजूला तुम्ही देऊ शकता. बाही कटिंग झालेली आहे. आता पुढील आणि मागील भाग आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. परफेक्ट साईज आहे 34 कॉलरचा ब्लाऊज ट्रेंडिंगमध्ये चालणारा. तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. सध्याचा सर्वात जास्त चालणारा हा ब्लाऊज आहे. तुम्ही डिझायनर साडीवर घालू शकता, सिल्क साडीवर घालू शकता, सिंपल साडीवर घालू शकता, काठाच्या साडीवर घालू शकता. इतका सुंदर दिसतो हा ब्लाऊज. ऑफिशियल पण आहे, तुम्ही डेली यूजला पण ट्राय करू शकता, म्हणजे खूप सुंदर दिसतो हा. तर अशा पद्धतीने पुढील मागील कटिंग आपण सर्व या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर प्रत्येक पार्टची कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे ना, तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर या ठिकाणी एक नंबरला आपण बघणार आहोत बाही. बाहीचे जोड होते ते थोडे थोडे मी दोन्ही बाजूला देऊन घेतले, कारण एकाच बाजूला कधीही जोड द्यायचा नसतो. आता खाली जर अशी डिझाईन आली बघा, तर इथे काय करायचं आहे, जो अस्तरचा भाग आहे ना कपड्याचा खालचा, तो असा दुमडायचा आहे, त्यावरती शिलाई करायची, म्हणजे जी डिझाईन आहे ना बाहीची ती जाणार नाही आणि व्यवस्थित या ठिकाणी आपली दिसेल. बघा आता डिझाईनच्या तिथे हा अस्तरचा भाग आपण ठेवलाय खालचा, आणि डिझाईन जी आहे ती थोडीशी पुढे ठेवायची म्हणजे व्यवस्थित दिसते. इथे शिलाई करून घ्यायची, म्हणजे डिझाईन पण आपली जात नाही आणि आपली व्यवस्थित या ठिकाणी बाही तयार होते. वरती प्लेन करून या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे शिलाई. अशा पद्धतीने आता ही बाही आपण तयार करून घेतली. दुसरी बाही पण आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. जेव्हा तुम्ही बाही शिवशाल तयार होईल तेव्हा दोन्ही बाह्या एकावर एक ठेवायच्या आहे. एक सारख्याच बाह्या तुमच्या आल्या पाहिजे, म्हणजे काय होतं बाही कमी होत नाही किंवा जास्त होत नाही. म्हणजे कधी कधी काय होतं, ब्लाऊज शिवून होतो, एक बाही छोटी होती, एक बाही मोठी होती. त्यामुळे जेव्हा तुम्ही बाही तयार करशाल तेव्हा ती बाही तयार झाल्यावरती दुसरी बाही तयार झाल्यावरती एकामेकावरती ती बाही ठेवायची, चेक करायची बरोबर की आहे की नाही, आणि त्यानंतर आपल्याला ही ब्लाऊजला जोडायची असते. तर अशा पद्धतीने बाही आपण या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. दुसरी बाही पण सेम त्याच पद्धतीने आपण बनवलेली आहे. कॉलरचा ब्लाऊज म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, तर नक्की ट्राय करून बघा आणि ही पद्धत नक्की वापरा.
दोन्ही बाह्या आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहे. बघा खालची डिझाईन कशी पुढे ठेवली म्हणजे ती पण व्यवस्थित जाते, दिसली जाते आणि जो आपला डिझाईनचा भाग आहे खालचा जो जसाच तसा राहून जातो. तर या ठिकाणी आपण आता जो वाढव झालेला कपडा आहे अस्तरचा तेवढाच ठेवायचा आहे आणि बाकीचा कट करायचा आहे. आता बघा बाही तयार झाली, त्या बाहीवर बाही ठेवायची आणि चेक करायची. अशा पद्धतीने चेक करून घ्यायची. जर वाटलं थोडंफार कमी जास्त तर एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढील भाग प्रत्येक पार्टला आपण अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घेतलेला आहे. वाढव झालेला कपडा कट करून घ्यायचा आहे. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. साधारणतः अर्धा इंच एक रेष कमी असेल तरी चालेल अशी पद्धत ही शिलाईची आहे. तर सर्व शिलाई तुम्ही देऊ म्हणजे तुमचा ब्लाऊज शिवून होईल तोपर्यंत सर्व शिलाई तुम्हाला याच पद्धतीने द्यायची आहे. म्हणजे अर्धा इंचाला एक रेष कमी किंवा अर्धा इंच पकडलं तरी चालेल. त्यानंतर त्यावरती फिनिशिंगसाठी या ठिकाणी आपण देत आहोत दाब टीप. जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा नाही दिली तरी काही हरकत नाही. आता मुंड्याचा भाग बघा 6 इंचाचा आला पाहिजे, थोडासा राऊंड करून घेतला आणि इथे कट करून घेतला. त्यानंतर खालचा जो भाग आहे तोही एकसारखा कट केला, खूप जास्त नाही करायचा, फक्त सरळमध्ये कट करायचा आहे. आता बघा डावी बाजू म्हटली की लगेच खालची बाजू पकडायची. तर अशा पद्धतीने दोन्हीही प्रिन्स कटचे जे आकार आहे ते आपण शिलाई करून घेतलेले आहे. तुम्हाला जर दाब टीप द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता किंवा नाही दिली तरी काही हरकत नाही. मुंड्याचा जो आकार आहे तो खोल करून घ्यायचा आहे 0.75 इंचाच्या अंतरावरती. नाही समजला तर टेप घ्यायचा आहे, एक लाईन करायची, अशा पद्धतीने लाईन करायची, एक बॉक्स करायचा आणि त्याच्या बघायचं मोजून 0.75 इंच आहे की नाही, अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. खाली बघा मी थोडी थोडी तिरकी होती ते कपडा कट करून सरळमध्ये घेतला आहे. दोन्ही बाजू सेम याच पद्धतीने करायचे आहे. खाली क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी आहे, फक्त चून आपण घेतलेली आहे जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि आतली जी बाजू आहे तिथे बरोबर आपण क्रॉसमध्ये ही शिलाई घेणार आहोत. आता इथे अस्तर आणि कपडा जोडून घेतले 2 इंचाचा. तर आतली बाजू घेतली, उजवी बाजू शिलाई करून घेतली. त्यानंतर थोडीशी तिरकी कातर, पुन्हा इथे थोडंसं दुमडायचं आहे.
आणि त्या पट्टीवरच पट्टी आपली आली पाहिजे अशा पद्धतीने ही पट्टी ठेवून आपण व्हीचे आकार या ठिकाणी तयार करायचे आहे. तर व्हीचे आकार आपण साधारणतः मधलं जे अंतर आहे ना ते दीड दीड इंचाचं ठेवा आणि जेवढे तुमचे व्हीचे आकार होतील ना तेवढे आकार तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे. म्हणजे 7 हो, 8 हो, 9 हो, अंतर जे आहे ते कमी घ्यायचे म्हणजे हुक लागलेली दिसत नाही, फिनिशिंग छान येते. तर व्हीची पट्टी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काचपट्टी बघायची आहे. काचपट्टी म्हणजे हुक लावण्याची पट्टी डाव्या बाजूची असते, ही उजव्या बाजूची तयार झाली. आता डाव्या बाजूची इथे आपण अस्तर घेतलं आहे 1.5 इंचाचं आणि खालची जी बाजू आहे ती दुमडून सुईच्या बाजूने आपण ही पट्टी ठेवून शिलाई करायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप, टीप मारल्यानंतर दाबटीप झाल्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण ही शिलाई इथे घ्यायची आहे. काचपट्टी, व्हीची पट्टी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. बाही पण आपली तयार झालेली आहे. गळा चेक करूया. जो गळा आपला वरती असेल तो आपण एकसारखा करून घ्यायचा आहे. खडू घेतला, आखून घेतला तरी चालेल आणि ब्लाऊजवर ब्लाऊज माप ठेवून घेतलं तरी चालेल. तर इथे पुढचा भाग झाला आहे. आता मागचा भाग अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घेतले आतल्या बाजूने. थोडा वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर कट करायचा आहे. आता बघा शिलाई झाल्यानंतर कमरेचा टक्स साधारणतः 3.5 इंचाचा, नाही समजला तर शोल्डरच्या एक बाजूचं पकडायचं आहे आणि इथे आपण 3.5 3.5 इंचाचे टक्स दिले. कमरपट्टी आपण या ठिकाणी घेतलेली आहे 1.5 इंचाची, शिलाई करायची. समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती द्यायची आहे दाबटीप. त्यानंतर पुन्हा थोडंसं दुमडून आपण शिलाई करून मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. अशा पद्धतीने मागील भाग आपला अगदी झटपट झाले, तुम्ही बघू शकता. शोल्डर जोडून घेऊया. खालचा भाग सुईचा, वरचा भाग आपण उलटा ठेवलेला आहे. व्हीचा आकार जो आहे तो घेतलाय. इथे शोल्डर आपल्याला दाबायचा आहे. थोडंसं शोल्डर आपण वरती जरी गेलं तर काही हरकत नाही, पुढील भागाचा तर ते आपण कट करू शकतो. इथे 0.75 इंचाच्या अंतरावरती पुन्हा थोडीशी आपण खून करून कट करून घेतले, कारण काय होईल जेव्हा ब्लाऊज घालशाल ना तेव्हा तो ओढला जाणार नाही, याची काळजी घ्यायची असते. दुसरी बाजू पण सेम याच पद्धतीने आपण शिलाई करून घेतलेली आहे.
आता इथे बघा शोल्डर थोडंसं जोडताना जास्त मागे पुढे झालं तर एकसारखा करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता टिप पकडा आणि मग नंतर केलं तरी कट चालेल. तर अशा पद्धतीने आपले शोल्डर जोडून झालेले आहे. आता आपल्याला या ठिकाणी बाही आता आपण बघूया. तर जी बाही आपण तयार केली होती बघा, त्याच्यापूर्वी आपण समोर जो कपडा आहे तो मध्यभागी घेतला आणि वाढव झालेला कपडा लगेच जागेवर कट करायचा, नंतर प्रॉब्लेम येत नाही. तर साधारणतः मागचा भाग आपला 1-1.5 इंचाने जास्त होतो. अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपण पूर्ण ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. आता त्याची फिटिंग पण आपण बघणार आहोत. मुंड्याचा जो भाग कट केलेला आहे तिथे पुन्हा शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. तर बाही जोडताना जो खोल बाजूचा भाग आहे तो पुढील असेल आणि जो फुगीर आहे तो मागील असेल. अशा पद्धतीने बाही या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायची आहे. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने जोडलेल्या आहे. डबल शिलाई बाही आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर जी बाही आपली एक तयार झाली तर दुसरी बाही कोणती आहे ती पण बघायची, चेक करायची आणि जोडायची. दंडघेर किती आहे इथे 14, 14 आणि 14 किती 28. तर पुढे आपण 14 ते सॉरी मागे 14, पुढे आपण 7 इंच, इथे 8.5 इंच, इथे पुन्हा 7 इंच, इथे 8.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण फिटिंगच्या खुणा केलेल्या आहे आणि जे वर्क आहे ते काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सुईच्या बाजूने शिलाई न घेता आतलीच बाजू घेतलेली आहे. ज्या आपण खुणा केलेल्या आहे त्या खुणा आपण बरोबर तिथे ठेवल्या आणि त्या शिलाई आता बघा इथे 6 दंडघेर आणि 5.5 खाली आहे, तर आपण बरोबर त्या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, अगदी छान फिनिशिंगमध्ये येईल. मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई तुम्ही शेजारी शेजारी ठेवू शकता.
जर तुमच्या खडूच्या खुणा मागे पुढे झाल्या तर त्याचा मध्यही तुम्ही घेऊ शकता आणि या ठिकाणी फिटिंग करू शकता. इथे आतली बाजू आहे तर इंटरलॉक मारायची सुविधा असेल तर इंटरलॉक मारू शकता किंवा मग उलटपालट न करता साधाही तुम्ही शिवू शकता. आता इथे बघा दंडघेर मोजून फिटिंग करून घेऊया लगेच. उरलेला कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण फिटिंग आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला कॉलरसाठी कपडा किती घ्यायचा तो चेक करायचा आहे, तर आपण चेक करूया. तर आता आपल्याला चेक कसं करायचं तेही आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्तच या ठिकाणी आपल्याला ब्लाऊज तयार झालेला आहे. आता कॉलरसाठी कसं करायचं आहे चेक ते बघूया. तर आपली काचपट्टी जिकडनं आहे ना तिकडनं आपण हे मोजणार आहोत व्हीच्या पट्टीपर्यंत किती बसते ते बघणार आहोत. व्यवस्थित कपडा ठेवायचा आहे, मग व्यवस्थित मोजायचं किती आले बघूया. 20.5 इंच इथे आलेला आहे, त्याचा निम्मा भाग 10.25 इंच होईल. कॅनव्हास पेपर घेतला डबलचा, 10 च्या पुढे तुम्ही घेऊ शकता, 10-15 डबल करून 8-9 इंच येईल. इथे अर्धा इंचावरती आपण लाईन करून घेतली, त्यानंतर 2.75 आणि इकडे 2.25 इंच घेतलं. आता 2.25 कडून 2.75 कडे जायचं असं फुगीर आकार देत या पद्धतीने. आता आपली जो भाग होता बघा किती आला होता, 20.5 इंच, त्याचा 10.25 आपला हाफ होईल. मग 10.25 आपल्याला कुठे आला पाहिजे, आता बघा 10.25 इंच आपण 2.75 इंचाकडून 2.25 कडे यायचं आहे. बघा इथे 10.25 आपला आले तर 10.25 इथे घेतले, त्याच्या पुढे 1.25 इंच आपण कॉलरसाठी वाढवायचं आहे. जर तुम्हाला छोटी कॉलर लागत असेल तुम्ही 1 इंच घेऊ शकता, 1.25 इंच पुष्कळ होते. कॉलरचा आकार या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. इथे थोडंसं राऊंड करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता जसं आपण आखून घेतले तसं ते लगेच कट करून घ्यायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही कॉलर आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. आता कॉलरची कटिंग आपली कॅनव्हास पेपरवरती झालेली आहे. आता आपल्याला इथे कपडा घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा, किंवा इथे तुम्ही ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आतली जी बाजू आहे ती अस्तरची लावायची आहे. थोडासा कपडा इथे कमी येतोय तर जोड आपल्याला द्यावा लागणार आहे, तर जोड देऊया. व्यवस्थित ॲडजस्ट होतो की नाही ते पण बघून घ्यायचं. इथे जोड दिलाय मी थोडासा.
आणि प्रेस करून घ्या, म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी हा कपडा आपला प्रेस होतो. खाली एक अस्तर ठेवले त्याच्यावरती आता हा जो कॅनव्हास पेपरचा आपण प्रेस केलेला भाग आहे त्याच्या कडेने आपण शिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची. थोडक्यात काय तर वरची बाजू ही, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर जो वाढव झालेला कपडा आहे तो आपल्याला या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे. एकदम थोडासा ठेवा, खूप कमी पण नका ठेवू. बघा या पद्धतीने शिलाई झालेली आहे. आता इथे अस्तरचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. एक अस्तर घेतले आणि इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना शिलाई कशी घ्यायची बघा, जो आपला कॅनव्हास पेपर आहे बघा त्याच्या पुढे अर्धा इंच बघा, आणि शिलाई कॅनव्हास पेपरच्या टोकाला चालली पाहिजे, त्याच्यावरती नाही आली पाहिजे, एकदम कडेला पुढेही अर्धा इंच अशा पद्धतीने. तर आतला कपडा जो आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. थोडंसं वाढव ठेवायचं आहे नॉर्मल, थोडासा, खूप जास्त नाही. या पद्धतीने पुढे पण अर्धा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवले. त्याच्यानंतर आपण जेवढं आपल्याला दुमडायचं आहे तेवढं इथे एक्स्ट्रा ठेवले. साधारणतः अर्ध्या इंचाला एक रेष कमी असं जरी ठेवलं तरी चालेल, किंवा अर्ध्या इंचाला दोन रेष कमी असं ठेवलं तरी चालेल. जेवढं तुम्हाला दुमडायचं तेवढं. इथे तिरकी कातर द्यायची खालच्या बाजूला आणि आता बघा या पद्धतीने प्लेन करून घ्यायचे. तर अशी कॉलर आपली या ठिकाणी तयार होते प्रेस करून. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीचा भाग म्हणजे दुमडायचं आहे आणि त्याचा मध्य करायचा आहे. कॉलर दुमडून त्याचा मध्य करायचा आहे आणि ब्लाऊज पीसचा पण मध्य करायचा आहे, गळ्याचा त्याचा मध्य मागच्या भागाला मध्य येईल. जो मध्य येईल ना तो त्याच याच्यावर आपला आला पाहिजे. इथे मी आता खडूनी खुणा करते, ठीक आहे, म्हणजे लक्षात येईल. आता जोडताना कसं जोडायचं बघा, आतली बाजू पकडायची, इथे पण मध्यवर्ती खूण करून घेतली मी, म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसेल. तर व्हीची पट्टी आहे ही आणि आतली बाजू पकडली बघा, इथे आतली बाजू पकडली. इथे शिलाई नाही द्यायची, माझ्याकडून दुमडण्यात गेले, पण तुम्ही शिलाई नाही द्यायची, नंतर आपण देणार आहोत. असंही करू शकता आणि दुमडून पण करू शकता, पण दुमडून न करता तसं जरी लावली तर ती सोप्या सोपी होती. आता इथं मध्यवर्ती मी टाचण लावून घेतली. आता याच्यापुढे इथं दुमडलं ना ते दुमडायचं नव्हतं, आपण नंतर बघूया. इथे थोडंसं आता दुमडून आपण शिलाई करत आहोत.
अस्तरवाली बाजू पकडायची, अस्तरवाली. आणि जो गोल आकार आहे ना तो गोल आकार आपल्या जिकडं आपली शिलाई चालली ना तिकडं दिसला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही शिलाई इथे करायची आहे. आता बघा इथे आपली ही शिलाई आपण थांबवलेली आहे. तुम्ही असं पलटी पण करू शकता लगेच. आणि जर तुम्हाला छान फिनिशिंग कॉलरची लागत असेल तर इथे दुमडायचं नाही बरं का, मी दुमडले पण दुमडायचं नाही, आपण काढून टाकणार आहोत ते. तुम्हाला दोन पद्धत दाखवते, तुम्ही अशीही करू शकता आणि वेगळीही करू शकता. इथं आता बघा इथे काढून घेऊया. थोडासा पुढं अर्धा इंचाच्या पुढे आपला कपडा पाहिजे दोन्ही बाजूला. आता बघा सरळच ठेवूया पुढे, म्हणजे नंतर दुमडूया. याचा पण काढून घेऊया. आता आपण जो कपडा आपला होता ना तो कपडा काय करायचा आहे, इथे आपण उसूनच घेऊया म्हणजे व्यवस्थित शिलाई येईल. आणि जी शिलाई आपली राऊंडमध्ये होती कॉलरची तीच शिलाई आपली आली पाहिजे बघा. आता बघा कॉलर दुमडली आणि कॅनव्हास पेपरनुसार जो आकार आहे कॉलरचा कडेचा त्यानुसार शिलाई देऊन कपडा पुन्हा थोडासा कट करून घेतला आहे. दोन्ही बाजू आपल्याला सेम अशाच पद्धतीने शिलाई करायची. माझा थोडासा कॉलरचा कपडा पुढे गेला आहे बघा, थोडासा नॉर्मल, काही हरकत नाही. आता आपण काय करूया, जेवढं पाहिजे तेवढंच घेऊया. इथे पेननी मी आखून घेतले बघा ह्या पद्धतीने, फक्त आकार थोडासा मागे करून घेतला. इथे आपण शिलाई करून घ्यायची. कपडा कट करायचा आहे, त्यानंतर तिरकी कातर देऊन घ्यायची लगेच. आणि आता बघा कॉलर कशी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता जो कपडा होता तो आपण बाहेरच्या बाजूला घेतला आहे ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा आतल्या बाजूला गेला आहे. इथे कोणताही दोरा दिसून द्यायचा नाही, एकदम प्लेन करून त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. तर इथे आपली शिलाई झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला पण लगेच जी कॉलरचा आकार आहे त्या आकारानुसार शिलाई करून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारा, कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. इतका सुंदर आणि खूप छान दिसणारा हा ट्रेंडिंगचा कॉलरचा ब्लाऊज आहे. 36 साईज पण तुम्ही ट्राय करू शकता, हीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे. 32 साईज पण तुम्ही ट्राय करू शकता, फक्त हीच पद्धत वापरायची. शोल्डर फक्त तुमचं 3-3 रेषांनी किंवा अर्धा अर्धा इंचाने तुम्हाला पुढं घ्यायचं आहे.
पद्धत हीच राहणार आहे. तुम्ही बघू शकता आपला जो कॉलरचा ब्लाऊज आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर अशा पद्धतीने आपला कॉलरचा ब्लाऊज या ठिकाणी झालेला आहे तयार. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.